नमस्कार, महाराजा किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. ख्रिसमसच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा. ख्रिसमस निमित्त आज मी बेसिक केक दाखवणार आहे. तर चला तर मग सुरुवात करूया. प्रथम आपण मीठ टाकूया पॅनमध्ये. आता ह्यामध्ये आपण प्लेट ठेवूया. दहा मिनिटासाठी गरम करण्यासाठी ठेवूया. चांगलं गरम होऊ दे. आता ह्या भांड्याला आपण बटर लावूया. आता बटर लावून झालेलं आहे. हे आता आपण बाजूला ठेवूया. आज आपण बेसिक केक पाहणार आहे. तर त्यामध्ये आज एक एक वाटी मैदा हे पूर्ण चाळून घ्यायचं आहे आपण. एक वाटी साखर याला चांगलं चाळून घेऊया आपण. चांगलं चाळून घेतल्यानंतर आपण आता ह्यामध्ये लोणी घालूया. दोन अंडी घालूया ह्यामध्ये. आता एक बीटरनं हे सर्व मिश्रण आपण हलवून घेऊया. हे पूर्ण एकजीव करूया आणि चांगलं फेटून घेऊया. केक करताना सर्वात जास्त हे मिश्रण जास्त फेटलं ना तर केक चांगला फुलतो. अंडी घातल्याने केक पण चांगला फुलतो. आता ह्यामध्ये थोडं दूध मिक्स करूया. दूध थोडं थोडं मिक्स करून हलवत राहूया याला. बेकिंग सोडा घालायच्या आधी आपण ह्याला चांगला इतका फेटायचा आहे ना, भरपूर भरपूर फेटायचं. भरपूर फेटल्यानंतरच केक चांगला हलका होतो, हलका स्पॉन्ज होतो. आपण ह्याला आता फेटलेला आहे भरपूर. आता ह्यामध्ये आपण बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घालायचे. हाफ स्पून बेकिंग सोडा घालायचा आहे आणि हाफ स्पून बेकिंग पावडर एवढी घालायची. आता हे मिश्रण आपण चांगलं फेटून घेऊया. इसेन्स घालायचे एक एक चमचा. आता ह्यामध्ये लिंबू पिळायचे थोडा. आता ही चेरी आहे, च्या चेरीमध्ये आपण मैदा मिक्स करूया आणि ह्याला चांगलं हलवून घेऊया. आता ही चेरी ह्यामध्ये मिक्स करूया.
एक बीटरच्या साहाय्याने हे चांगलं हलवून घेऊया. आता आपण हे मिश्रण यामध्ये घालूया. आता ह्याला आपण चांगलं हलवलेलं आहे. आता आता आपण गरम झालेलं आहे ओव्हन आपला, यामध्ये ठेवूया. तर ह्या केकला आपण पंचवीस ते चाळीस मिनिटे ठेवूया. आता आपण ह्याला चेक करून घेऊया. ह्याला चिकटलेलं नाही मिश्रण, त्याअर्थी हा केक तयार झालेला आहे. आता ह्याला थंड करूया आणि मगच आपण कटिंग करूया. आता आपला केक थंड झालेला आहे. आता ह्याला चाकूने असं करूया. चला, आणि हे ताट आहे असं करूया. चला, आपला केक तयार झालेला आहे. आता हा बटर पेपर काढून घेऊया. आता आपण ह्याला कट करू. अजून गरम आहे थोडा, आपण थंड झाल्यावर. आजचा व्हिडिओ आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.